उत्पन्न बाजार समितीच्या मागच्या दहा वर्षांमध्ये म्हणजे चौदाच्या अगोदर चारपासून तर चौदापर्यंत किंवा सहापासून तर चौदापर्यंत जो काही तिथले जे काही कार्यकारिणी होती, जे काही संचालक मंडळ होतं, यांनी बाजार समितीचा लोकांचा पैसा ज्या पद्धतीने वापरला होता स्वतःच्या फायद्यासाठी वगैरे आणि अपहार केला होता वगैरे, या संदर्भात मी वेळोवेळी तक्रारी केल्या होत्या. त्याच्यामध्ये जिल्हा उपनिबंधक स्तरावरनं चौकशी देखील झाली होती. चौकशीमध्ये ते तथ्य मी जे आरोप केले त्याच्यामध्ये तथ्य असल्याचं सुद्धा आढळून आलं होतं. त्या अनुषंगाने औरंगाबाद उच्च न्यायालयामध्ये रिट पिटिशन दाखल केले होते. महाराष्ट्र सरकारकडं काही अपील पेंडिंग होते आणि म्हणजे आहेत आता, आणि पाचोरा न्यायालयामध्ये फौजदारी तक्रार पेंडिंग आहे, दाखल केलेली आहे. दरम्यानच्या काळात दोन हजार चोवीस पंचवीसच्या निवडणुकीच्या दरम्यान बालू असतील, एन सी तात्या असतील, शिवाबापू अस शिवातात्या असतील, अजून इतर मंडळी जे जे संचालक आरोपी या सगळ्या याच्यामध्ये आहेत, त्या सगळ्यांनी मिळून एक दिवस माझ्याशी संपर्क साधला आणि सांगितलं की बुवा आम्ही सगळेजण या निवडणुकीमध्ये वैशुताईंना मदत करायला तयार आहोत, पण आमची एक अट आहे की तुम्ही आमच्या विरुद्धचे सगळे खटले काढून टाकावे. मग मी असा विचार केला की मग दोन हजार चौदापासून आपण याच्यावर संघर्ष करतोय. वास्तविक ह्या सगळ्या बाजार समितीच्या अपहरण अपर अपहाराच्या याच्यामध्ये त्यावेळेचे जे काही तत्कालीन आमदार होते यांचा प्रभाव फार मोठा होता. त्यांच्या मुलांच्या नावाने जे काही शिर्डीला फिरायला इकडं फिरायला जे काही व्हाउचर्स होते किंवा खर्च होता त्या सर्व याच्यामध्ये त्यांचा जास्त सहभाग होता. तर प्रताप नाना जर सोडले तर या सगळ्यांनी त्यावेळेला सांगितलं की बुवा आम्ही प्रचार करायला तयार आहोत, आम्ही ताईंचंच मदत करू, फक्त आमची कंडिशन आहे. आणि मी असा विचार केला की दोन हजार चौदापासून तर आतापर्यंत विद्यमान आमदार जे आता परत निवडून आले तिसऱ्यांदा, यांनी कायम दिलीप वाघांच्या विरोधात भूमिका घेतली सार्वजनिक जीवनामध्ये, पण अंतर्गत राजकारणामध्ये त्यांचं दोघांचं एकमेकांशी अतिशय सौख्य आहे. आणि म्हणून मी त्यांच्यासोबत म्हणजे ते शिवसेनेशी गद्दारी करून जायच्या अगोदर मूळ शिवसेनेमध्ये ते असताना आम्ही सोबत होतो. त्या अडीच वर्षाच्या काळात सुद्धा मी त्यांच्या मागं लागलो होतो की बुवा आपण या प्रकरणामध्ये लक्ष घाला, तुम्ही जर एखादी तारांकित प्रश्न केला किंवा एखादी लक्षवेधी केली तर याच्यामध्ये स्पीड येईल. परंतु नंतरच्या काळात मला असं आढळून आलं की म्हणजे एकदा मी म्हणजे.